मित्रांनो, विठ्ठल केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांची आवडती आणि लाडकी जोडी दशमी केसरी बकासुर आणि पंचमी केसरी सर्जा ही गाडी मित्रांनो पुन्हा एकदा फायनलसाठी पात्र झाली आणि या गाडीने मित्रांनो पुन्हा एकदा दाखवून दिले की जेव्हा जेव्हा ही गाडी मित्रांनो पळत असते त्यावेळेस गोलास पात्र ठरते आणि अपराजित होते. मोहिल शेठ आपले शेठ, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आजचा आनंद कसा होता?
नाही, चांगलं वाटतं, आनंद खूप आहे.
बकास हा, बकासुर आणि सर्जा ही गाडी जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा तेव्हा गोलास पात्र ठरली.
हो.
कशी पळती गाडी हो?
नाही, गाडी चांगली पळते नाही का, सर्जा बी चांगला पळतो.
हं.
बघितले सगळ्यांनी, जेव्हा जेव्हा पळली तेव्हा तेव्हा इथंच करावं.
बरोबर आहे.
हम्म.
आणि बकासूरचं कुठंतरी एक वैशिष्ट्य मोहिल शेठ आपण प्रत्येक वेळेस बघत असतो की जेव्हा जेव्हा बकासूर सीमेला वगैरे डाव्या साईडनं लागतो तेव्हा तेव्हा आजपर्यंत कधीच तो सेमी फायनलला त्यांना हार पत्करला नाही. जेव्हा जेव्हा डावीनं पळाला तेव्हा गोलास पात्र झालाय.
नाही, बैलाला काय होतं फक्त अं, डाव्याकडेने जर लागला तर किती पब्लिक आलं तरी भेट नाही बैल, आणि उजव्याकडेने लागला तर त्याला फक्त एकसारखं पब्लिक लागतं.
हम्म. बरोबर, पब्लिक असेल तर तो ठामच पळतो आणि डाव्या खांदी असली तर एक त्याचं वेगळं पळ आणि वेगळं पण जाणवतं की तो क्षेत्राची गाडी पण कधी डाव्या खांदी असणं पास होऊन देत नाही.
हो. नाही, बैल डाव्या खांदी खूप शहाणा पळतो.
बरोबर. त्याचबरोबर आता बरेच दिवस आपले मधले वाईट काळ गेला, एक चार पाच मैदान आपल्याला हार पत्करावी लागली होती. त्यातून अं, उभारून येऊन आता बकासूरची तब्येत पण बरोबर नव्हती, त्याच्यामधून उठून येऊन त्यांना आज हा तुम्हाला गुलाल मिळवून दिला. काय सांगाल?
बैलाचं काय आहे, बैलाने खूप सारं कमवून दिले, त्यामुळे बैलाकडून कुठल्या अपेक्षाच ठेवली नाही आपण.
हम्म, हम्म. आतापर्यंत जेव्हा जेव्हा अटीतटीची लढत आली किंवा तुमचा मान सन्मानाचा क्षण असतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस बकासूर कधीच तुमची मान खाली होऊन देत नाही.
नाही, कारण का बैलाला माहिती आहे, बैलला सांगायची गरज नाही लागत, बैल काय आहे ते डायरेक्ट करून दाखवतो.
हम्म. बरोबर आहे.
हम्म.
आणि त्याचबरोबर आता जे एक दोन हिंदकेसरी मैदान जर आपण बघितली तर कुठेतरी पब्लिकमुळे किंवा पब्लिक तासावरती उभं राहतं, त्याच्यामुळे बकासूरला दोन वेळा हार पत्करावी लागली होती.
नाही, काय होतं, बैलाला फक्त थोडंसं सहकार्य केलं तर बैल नक्कीच इतिहास घडवतो.
हम्म.
फक्त थोडंसं सहकार्य केलं पाहिजे.
हां. कुठं तर त्याचा चाहता वर्ग पण असतो, पण बरेच जण सांगत पण असतात की बकासूर ज्यावेळेस पळतो त्यावेळेस समोर उभं राहून पण बरेच लोक ऐकत नाहीत, काही लोक मुद्दामून पण रेषेवरती येऊन उभे राहतात.
हो.
बऱ्याच अडचणी त्याला अशा वेळेस येतात. काय सांगाल त्याचे?
नाही, त्यांनी त्यांचं बकासूरवरती प्रेम आहे, पण त्यांनी थोडं कुठेतरी सहकार्य केलं पाहिजे,
हं.
त्यातच तुमचं जास्त प्रेम आणि हे होऊन जाईल.
बरोबर आहे. त्याचबरोबर आपले छोट्या ड्रायव्हर अतिशय बरेच घट्टणीचे संबंध आहेत आणि जेव्हा जेव्हा वाईट काळ असेल, पडतीचा काळ असेल, छोटा ड्रायव्हर काय तुमच्या बरोबर असतात, काय सांगाल त्यांच्याविषयी?
नाही, वाईट काळात कायम जे वाईट काळात सोबत असतो ना तो खरा माणूस असतो.
हं.
आता ह्या वाईट काळात भरपूर अनुभव भेटले बघायला.
हम्म, हम्म. ज्यावेळेस आपली अं, विजय प्राप्त होतो किंवा बकासूर गुलालात असतो त्यावेळेस अं, सगळेच असतात, पण ज्यावेळेस अं, बैलाचा कुठेतरी वाईट काळ चालू असतो किंवा हार पत्करावी लागते.
जेव्हा जेव्हा वाईट काळ आलेत ना तेव्हा तेव्हा छोट्या ड्रायव्हर आपल्या सोबतच कायम.
हां हां.
म्हणजे आजच नाही, इथून मागं बी जेव्हा जेव्हा बकासूर नाही का गुलालात नसायचं एक महिनाभर, तेव्हा छोट्या ड्रायव्हर कायम सोबत असायचा आपल्या.
बरोबर, त्यांनी साथ कधी आज सोडलेली नाही तुमची. आणि आजचा जर सेमीफायनल जर तुम्ही बघितला असेल, छोट्या ड्रायव्हर म्हणजे निकालाला उभे राहून होते एवढा त्यांना आत्मविश्वास होता.
हो. नाही, त्यांनी फायनलला सुद्धा निम्म्यातून उभा राहून आलेला आहे बकासूरवरती.
हां, बरोबर आहे. आणि त्याला म्हणजे बकासूर अं, त्यांनी बराच वेळा पळवला आणि किती वेळा त्यांना अनुभव पण आहे आणि बकासूर पळतो देखील तो. आता त्याचबरोबर अं, सर्जा पण तेवढ्याच थोडीच थोड पळालाय. सर्जाविषयी काय सांगाल?
नाही, सर्जा बी चांगलाच पळतो. आतून बैल असेल तर शंभर टक्के गाडी सोडत नाही.
हं. बैलगाडी पास होऊन देत नाही.
हो.
अं, अभिजित भैया असतील, भैयांविषयी काय सांगाल?
नाही, एक नंबर आहे म्हणलं.
भैयांची पण आता ज्यावेळेस बोललो त्यावेळेस भैया पण म्हटले, आता बोलताना भावूक झाले होते, सर्जाचा पण बराच वाईट काय झाला, जवळ जवळपास एक ते दीड महिना बैलाला गुलाल नाही. आज ते म्हणले की मामाने एका शब्दावरती तयार झाले आणि बकासूर हा माझ्यासाठी देव आहे आणि प्रत्येक वेळेस तो आमच्या वाईट काळामध्ये आम्हाला साथ देतो. काय सांगाल?
नाही, बकासूरनी भरपूर जणांना साथ दिली.
हां हां. आणि कुठंतरी एक असं पब्लिकच्या ह्याच्यातून पण असं येतं की बकासूरचा एक असा वेगळा इतिहास आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये बकासूर जेवढ्या बैलांवर पळाला एवढ्या बैलांवर कुठलाच नंदी आजपर्यंत पळालेला नाही.
महाराष्ट्रात म्हणजे आम्ही हे जेवढ्या नवीन बैलात पळलो ना तेवढ्या नवीन बैलात एक नंबरातला कुठलाच बैल पळला नाही.
आजपर्यंत कधीच पळालेला नाही. आणि त्याचबरोबर म्हणजे म्हणजे प- प्रेक्षक आणि बैलगाडी मालक स्वतः सांगत असतात की बकासूर एकमेव असा बैल आहे की जो कुठल्याही नंबरचा बैल घेऊन पळू शकतो, असा दुसरा कुठलाच बैल नाही.
बरोबर आहे ना.
ते प्रेक्षकांनी आणि दुसऱ्या बैलगाडी मालकांनी सांगणं हे आपल्यापेक्षा
आपण सांगण्यापेक्षा त्यांनी सांगितलेलं महाराष्ट्राला माहिती आणि महाराष्ट्र डोळ्यांनी बघतोय स्वतःच्या.
हं. हां हां. हं, हं. त्याचबरोबर आता पुढं हिंदकेसरी मोठी दोन मैदान आहेत माळशिरस, तिथं आता पब्लिकचा विषय झाला होता, मामाने पण आव्हान केलंय अं, आयोजकांना की पब्लिक जर काही करणार असेल तर बकासूर पाडण्यासाठी त्याचं कसं काय नियोजन करणार आहे?
बघू ना, झालं तर जाणार, नाही तर नाही जाणार.
पब्लिक कंट्रोल करायला जर नियोजन झालं तर बकासूर पळेल, नाहीतर नाही पळणार.
हो. हो.
तर मित्रांनो बघू शकता हे मोहित पण आहेत, त्यांच्या संपूर्ण टीमला मित्रांनो अं, खूप आनंद झाला आहे. बकासूर पण मित्रांनो आपला आता बरेच दिवस अं, आजारी होता आणि त्या आजारामध्ये उठून येऊन त्यानं मित्रांनो आज त्यांचा मानकरी ठरलेला आहे. थोड्या वेळामध्ये मित्रांनो आनंद पळाला जाईल. बकासूरला आणि त्यांच्या संपूर्ण टीमला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.